वयाच्या तेराव्या वर्षापासून मनसेमध्ये काम करणारे श्याम गोहाड आता भाजपकडून नाशिकच्या प्रभाग क्रमांक बावीसमध्ये निवडणूक लढवत आहेत. तरुण तडफदार असा हा उमेदवार जो आहे तो वयाच्या बत्तीसाव्या वर्षी खरं तर महापालिकेची निवडणूक लढवतोय. श्याम, अनेक वर्ष मनसेमध्ये आम्ही तुम्हाला लहानपणापासून काम करताना बघितलंय, भाजपमध्ये येण्याचा निर्णय का बरं घेतला?
खऱ्या अर्थाने शिवसेना मनसे युती झाली आणि याच्यात त्या ज्या संबंधित जागा होत्या त्या उबाठाला सुटल्या. त्यामुळे माझ्यासारख्या अनेक वर्ष या प्रभागात या भागात काम करून ज्यावेळेस उमेदवारीचा विषय आला त्यावेळेस मला पक्षाकडून न्याय मिळाला नाही. त्याच्यामुळं माझ्या कामाची दखल भारतीय जनता पार्टीने घेतली आणि खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला त्यांनी न्याय दिला. आपण जर बघत असाल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माझी संपत्ती फक्त अडतीस हजार आठशे एकाहत्तर रुपये एवढी संपत्ती आहे आणि त्याच्यामुळं मी मा-, एवढ्या मोठ्या माझ्यासमोरचे जे उमेदवार आहे खऱ्या अर्थाने खूप धनदांडगे आहे. म्हणजे ही ल-, लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. आणि बघत असाल तर ही हे वाहन आहे माझं, हे मला, अ, माझ्या मित्रपरिवाराने दिलेलं आहे वापरण्यासाठी निवडणूक काळात. माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं वाहन नाही, गाडी नाही, घोडी नाही. माझ्यासमोरचे जे उमेदवार आहे आपण जर बघत असाल तर इतके धनदांडगे आहे, पैशाचा वारेमाप वापर या ठिकाणी या प्रभागात सुरू आहे. आणि अशा परिस्थितीत भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या फाटक्या दिनदुबळ्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आहे आणि खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला त्यांनी न्याय दिला आहे. आणि येत्या पंधरा तारखेला या प्रभाग बावीसमधील जनता खऱ्या अर्थाने या धनदांडग्यांना घरी बसून धडा शिकवला. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याच्यावर लोकहिताच्या काम करत असताना पाच पाच केस ज्या आहेत राजकीय केसेस या लोकांसाठी काम करताना पडलेल्या आहे. आणि याचा हिशोब पंधरा तारखेला जनता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती याच्या स्वरूपात करणार आहे. आणि नक्कीच माझा विजय आणि भारतीय जनता पार्टीच्या आहे आमच्या सव्वा चारही उमेदवारांचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.
पण पक्षात उमेदवारी घेत असताना आता पुढचं सगळं जे काम आहे, घरोघरी तुम्ही जाताय, प्रचार करताय, काय नेमकं लोकांना समजून सांगताय?
खऱ्या अर्थाने राज्यात भाजप आहे, देशात भाजप आहे, Nashik महानगरपालिकेतही भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. सर्वाधिक जागाही भारतीय जनता पार्टी लढत आहे आणि खऱ्या अर्थाने प्रभाग बावीसमध्ये जर भारतीय जनता पार्टीचे जर उमेदवार निवडून दिले तर खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात निधी येईल. सिंहस्थ कुंभमेळा असेल, सर्व या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात निधी येणार आहे. आणि आपल्या प्रभागाचा कसा सर्वांगीण विकास करता येईल आम्ही हे मतदारांना छाती टोकपणे सांगत आहे आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आम्ही बोलायच्या आत मतदार सांगत आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत आहे, त्याच्यामुळे आमचा विजय हा खऱ्या अर्थाने सुखकर होत आहे.
एक तरुण कार्यकर्ता जो मनसेमध्ये अनेक वर्ष काम करत होता, मात्र तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी भाजपमधनं आता उमेदवारी केलेली आहे. अशा पद्धतीचं ॲफिडेव्हिटच तो या ठिकाणी घेऊन मतदारांना दाखवतोय, ज्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे की फक्त अडतीस हजार रुपये त्याच्या अकाउंटमध्ये आहेत. त्याच्यामुळे ही लढाई जी आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे असं श्याम गोहाड सांगतायत. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजा अधिकारी, टी व्ही nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.